नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आज काय तारीख आहे बाबूराव?
आठ तारीख आहे
दिनांक आठ सात दोन हजार पंचवीसचा बाजार बघत आहेत मित्रांनो. बाबूराव कवटेकर यांच्या दावणीवरती आज आपण आलेलो आहेत. आज तुम्हाला संपूर्ण बाजाराची माहिती मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. बाबूराव, हे कसे आहेत दातावर, काय आहे ह्यांची माहिती?
सर. हे दोन शेव चार दात, हे दोन दात आहे.
जा पुढं पुढं जा, या पुढं पुढं या.
कोणते बघा तुम्हाला? ते दोन चार दात, हे दोन दात आहे सर.
सर पांढरं चार दात आणि अलीकडचं कोसं दोन दात आहे. बरं, झोपणी जापणीचं कसं काय बाबूराव?
सगळ्या गॅरंटी भेटतील कामाच्या, झोपायच्या, मारण्याच्या,
कामाच्या मारायच्या सगळ्या गॅरंटीत आहेत.
सगळ्या खात्री.
तर पाहताय मित्रांनो, कामाच्या व मारायच्या संपूर्ण गॅरंटीमध्ये आहे ही बैलजोड तुम्हाला. आणि तुम्ही बाजारामध्ये येऊन किंवा त्यांना इनडायरेक्टली कॉल करून देखील ही बैलजोड खरेदी करू शकता. <clears throat> Baburao, काय किंमत आहे यांची सांगायला?
एक लाख तीस हजार रुपये सर. आता पाऊस नाही त्याच्यामुळे थोडे बैलाचे सर बाजार घसरले सर.
तर मित्र, बाजार घसरल्यावानी वाटायले तुम्हाला जरा पाऊस नसल्यामुळं असं.
हे बैल एक चाळीसचे बैल होते सर मागच्या महिन्यामध्ये.
तर मित्रांनो पाहताय, एक लाख तीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारामध्ये ही किंमत जी आहे ती आणखीन देखील कमी जास्त होऊन जाईल व तुम्ही त्यांना कॉल करून व्यवहार करू शकता.
होईल आणखी कमी जास्त होईल व्यवहारामध्ये, आणखी कमी जास्त होईल.
आणि वासरं एकदम चांगले आहेत, मोठाले आहेत, मोठ्या मापाचे आहेत. तुम्ही त्यांना कॉल करून ही बैलजोड खरेदी करू शकता. आपण त्यांच्या दावणीवरची दुसरी बैलजोड बघूया आता.
शेकड दातावरती सर.
हे कडदात बैल आहेत, यांचे काय सांगितले?
एक लाख पस्तीस हजार,
एक लाख एक लाख किती म्हणले?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
टायर गाडीसाठी गॅरंटी भेटते सर.
टायर गाडीला चलून आलेले आहेत. बरं, किती चाललेले आहेत काय?
साडेतीन टनापर्यंत चाललेली
साडेतीन टनाने हाकलेले आहेत. तर पाहताय मित्रांनो, हा हा साडेतीन टनाची तुम्हाला या बैलजोडीची खात्री दिली जाईल मित्रांनो.
गॅरंटी, गरीब कामाच्या सगळ्या बोलून पैसे, शेती कामाची बी सर्व गॅरंटी.
शेती कामाची सर्व गॅरंटी. बरं, काय कसं काय होईल नेमकं ठेपा यांचा? फायनल फायनल कमी जास्त व्यवहारामध्ये होईल, वापस पाठवणार नाहीत, देऊन टाकायचेत बैल आज.
आता कमी जास्त होतं या वरामध्ये, गिऱ्हाईक आल्यानंतर माघारी पाठवत नाहीत आपण, वापस पाठवायचं नाही गिऱ्हाईक, आज देऊन टाकायचे पहिले, ठेवायचे नाही.
तर पाहताय मित्रांनो, आज बाबूरावचं म्हणणं आहे की आज बैल वापस न्यायचेच नाहीत, आज गिराईक येईन त्यांना वापस पाठवायचं नाही, इथंच बैल देऊन मोकळं व्हायचंय.
ते दाताला सर पुण्या काढतात कडीच्या दोन्ही.
कडेच्या कुण्या काढायला लागलेली आहेत. बरं, यांची काय सांगायला काय नाही?
एक लाख पंचेचाळीस हजार सांगायचे, व्यवहारात बसल्यानंतर आणखी कमी जास्त करून टाकू, काय अडचण नाही.
एक लाख पंचेचाळीस हजार सांगायला आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. तर पाहताय मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर
बाकी सगळ्या गॅरंटी भेटते कामाच्या, मार्केटच्या, सगळ्या
म्हणजे कामाच्या मारायच्या सगळ्या बोलीत आहेत समजा. बैल जोड किती रुपयावर देणार कामावर हाकून?
कामाला हाकून पैसे घेऊ, काय अडचण नाही. शेतकऱ्यांनी हाकायचे मग पैसे आणले चार दिवसांनी हाकल्यानंतर.
तर पाहता मित्रांनो, चार दिवस हाकलल्यानंतर ही जी बैलजोड आहे तुम्हाला दिली जाईल किंवा कोणतीही दावणीवरची तुम्हाला बैलजोड दिली जाईल.
सरकारी बाजार काहीच अडचण नाही, कोणतेही घेऊ द्या पैसे, हाकून कामाला झोपून घेऊन पैसे देऊ.
आणि शेतीमध्ये हाकल्यानंतर तुम्हाला या बैलजोडीचे पैसे द्यायचे आहेत, त्याच्यामुळे इनडायरेक्ट तुम्ही येऊन खरेदी करू शकता.
व बाबूराव सोबत व्यवहार करू शकता. या जोडीचं काय सांगितलं बाबूराव?
त्यांची एक लाख दहा हजार रुपये.
यांचे एक लाख दहा हजार. बरं, किती वर्ष दीड वर्षाचे जुळक?
एक वर्ष जुळला.
एक वर्षाचे जुळलेले इथं. तर पाहताय मित्रांनो, एक वर्षाचे जुळक आहेत आणि तुम्ही एक लाख दहा सांगायला मित्रांनो, परंतु व्यवहारात किंमत कमी जास्त होती आणि तुम्ही ही बैलजोड खरेदी करू शकता. बरं, हे तिरंगेवाले
तिरंगीची एक लाख पंचावन्न हजार रुपये.
एक लाख पंचावन्न.
गेल्या वर्षी सात हजार सीजन करून आले तयारी.
गेल्या वर्षी सहा सात जात होते त्यावेळेस कोणत्या कारखान्याला होते?
सागर कारखाना.
सागर. तर पाहता मित्रांनो, यांची किंमत आहे एक लाख पंचावन्न हजार. गेल्या वर्षी सहा सहा दात असताना सागर कारखान्याला बैल चलून आलेले आहेत. कारखान्याला किती चाललेले आहेत काय सांगता येईल बाबूराव?
साडेतीन चार टनापर्यंत चालली.
साडेतीन चार टनापर्यंत चाललेले आहेत मित्रांनो.
शेती कामाला सगळी गॅरंटी भेटेल, मार्केटची गॅरंटी, कामाची गॅरंटी भेटेल.
शेती कामाची मारायची संपूर्ण गॅरंटी मिळून. बरं, इतकी आपले हे बैल जोड इथून इकडेच आहेत ना?
हा, ही आहे आहे.
हे बी एक आहे का? बरं, हे जे काय सांगितले?
नमस्कार दादा. हिची पंचावन्न हजार रुपये सहा.
हे जे पंचावन्न हजार सांगायला.
कमी जास्त करून टाकू यावर.
कडेच्या कोण्यावर आहे का ह्यो?
हा, सहा जाते, सहा जाते.
सहा दात आहे का पक्का? बरं, तर पाहताय मित्रांनो, सहा दातमध्ये आहे पक्का. आणि तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट बाबूरावला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. बाबूराव, कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
त्र्याऐंशी एकोणतीस बासष्ट पंचावन्न एकावन्न.
हम्म हम्म पूर्ण नाव गाव सांगा.
बाबूराव भगवानराव कोठेकर, शिपेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा, शिंपेगाव, तालुका हम्म तालुका गेवराई, जिल्हा बीड. ओळखी देत पण आम्हाला टाकावंच लागतं ते व्हिडिओमध्ये.
दोन मोबाईल कसं काय?
ते एक उभा व्हिडिओ लागतो, एक आडवा, एक उभा व्हिडिओ लागतो, एक आडवा लागतो. हा प्रवीण, ह्याचे काय ह्यांचे काय सांगितले गावरानचे?
कर्नाटकचे गिऱ्हाईक आहे सगळे का?
किती?
एक पाच.
एक लाख पाच हजार.
ए भैया, सोड यांना.
दातावर कडदात.
पाच हजार कडदात करतो
तर मित्रांनो पाहताय, कडीच्या कोण्या करतेत बैल,
गावरान बैल आहेत म्हणा.
गावरान बैल जोड. एक लाख पाच हजार रुपये सांगायला आहे. कर्नाटकचे व्यापारी बघायला लागलेले आहेत. तर पाहताय, कर्नाटकचे व्यापारी आलेले आहेत मित्रांनो बैल जोड बघायला. सध्या आमच्या हिरापूरहून जास्त करून माल जो आहे तो कर्नाटकलाच जात आहे.
बोला दादा. महेश बघ, जातो बघ. किंमत एक लाख पाच हजार.
कडेच्या कोणी उगवायला,
बरं बोला, किती रुपयाला घेता?
पलीकडचा कुर्रा आहे,
ते काय पुरा आहे, पुरे
कुर्रा आहे ते पुरा. हा
दोन्हीचे पुढे बासष्ट हजार.
बाया यांचे किती? ए भाया, यांचे सांग किती?
एकदा.
एक दहा. दातावर?